काही लोक आपल्यावर खूप प्रेम करतात, पण ते प्रेम कधी शब्दात सांगत नाहीत. गावाच्या टोकाला एक लहानसं घर होतं. त्या घरात आई आणि मुलगा राहत होते. घर मोठं नव्हतं, पण आठवणींनी भरलेलं होतं. आई रोज पहाटे उठायची, कामाला जायची आणि संध्याकाळी थकून घरी परतायची. तिला माहीत होतं, तिचा थकवा कोणी विचारणार नाही, तिचं थांबणं कोणाला परवडणार नाही. मुलगा शिकत होता. तो पण जास्त बोलणारा नव्हता. आईसारखाच, सगळं मनात साठवून ठेवणारा. आई रोज त्याच्याकडे पाहायची आणि मनात म्हणायची, मी जे सहन करते ते याने करू नये. पण हे शब्द कधी ओठांवर आलेच नाहीत. आई आजारी पडू लागली, पण तिने कधी ते मान्य केले नाही. थोडा थकवा आहे, एवढंच ती म्हणायची. मुलगा समजून जायचा, पण काही बोलायची हिंमत होत नव्हती. कारण दोघांनाही माहीत होतं, बोलल्यावर प्रश्न वाढतील, उत्तर मिळणार नाही. एक दिवस आई कामावरून परतलीच नाही. गावात शोध लागला. तिथल्याच लोकांनी हॉस्पिटलमध्ये नेले, पण वेळ निघून गेली होती. मुलगा हॉस्पिटलच्या बाहेर शांत उभा होता. रडायचं होतं, पण अश्रूही थांबले होते. त्या क्षणी त्याला जाणवलं, काही न बोललेली वाक्य आयुष्यभराचं ओझं बनून राहतात. आई गेल्यावर घर अजून लहान वाटू लागलं. तिच्या वस्तूंमध्ये एक वही सापडली. त्यात फार काही नव्हतं, फक्त रोजच्या तारखा आणि एकच ओळ वारंवार लिहिलेली होती. माझं दुःख चालेल, पण माझ्या मुलाचं आयुष्य सोपं व्हावं. त्या ओळी वाचून मुलगा पहिल्यांदाच तुटून पडला. कारण त्या ओळींमध्ये आईने जे सांगायचं होतं, ते आयुष्यभर न बोलता लिहून ठेवलं होतं. त्या दिवसानंतर मुलगा बदलला. तो मोठा झाला, जबाबदाऱ्या सांभाळू लागला. पण प्रत्येक निर्णय घेताना तो एक गोष्ट लक्षात ठेवायचा. आयुष्यामध्ये फक्त जगणं महत्त्वाचं नसतं, तर एकमेकांना वेळेत समजून घेणे फार महत्त्वाचं असतं. कारण काही न बोललेली प्रेमाची वाक्य वेळ निघून गेल्यावर फक्त आठवण बनून उरतात.